गौरी ही कुठ चारा खात असलं ना तरी हाक मारली की पळत येणार. गौरी सगळ्यांची गौरी आहे, लक्ष्मी आहे, संयुक्ता आहे, दीपा आहे. राहुरीला प्रोग्राम चालू होता, म्हणजे चारही विद्यापीठांचा एकत्र तो प्रोग्राम असतो. त्याच दिवशी ती I V एफची कालवड जन्मली, तिचं सगळ्यांनी मिळून संयुक्ता नाव ठेवलं. म्हणजे नमस्कार, मी डॉक्टर सोमनाथ माने, प्रमुख शास्त्रज्ञ, देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र. आजपासून आपण देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्राच्या विविध ॲक्टिव्हिटी आपल्यासमोर सादर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपल्या ह्या संशोधन केंद्रामध्ये दररोज ज्या काय रुटीन मॅनेजमेंट ॲक्टिव्हिटी असतात, जे शिक्षणाचं कार्य आहे किंवा विस्ताराचं कार्य आहे, हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा ह्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे.
सर, हे कुठल्या जातीचे आहे?
हे tharparkar, आता हा गोविंदा tharparkar जातीचा वळू आहे.
गोविंदा, बरोबर.
आपण याला सुरतगडवरून आणलेला आहे. सुरतगडला जे tharparkar संशोधन केंद्र आहे तिथून आणलेलं आहे. आणि त्याची पिडिग्री जर पाहिली तर त्याच्या आजोबाच्या आईचं दूध उत्पादन सर्वसाधारणपणे पाच हजार दोनशे लिटर होतं आणि त्याची ही वंशावळ आम्ही ह्या संशोधन केंद्रात आणलेली आहे. आणि खूप अगदी सहा महिन्याचा असताना आम्ही त्याला इथं आणलेलं आहे आणि आमच्यामध्ये खूप तो मिक्स झालेला आहे. देशी गोपालनामध्ये तुम्ही स्वतः त्या गायींबरोबर इन्व्हॉल्व होणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे तो त्या गायी तुम्हाला रिस्पॉन्स देत असतात. आता आमच्या संशोधन केंद्रामध्ये अनेक अशा गायी आहेत किंवा हे ब्रिडिंगचे बुल आहेत, त्यांना नावाने हाक मारलं तर ते आमच्याकडे येत असतात किंवा त्यांचं आम्ही आलो तरी त्यांचं लक्ष आमच्याकडे ते देतात. तर ह्या गोष्टी ह्या देशी गोपालनामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. आता गोविंदाचं नाव आम्ही का ठेवलं तर <clears throat> एकतर tharparkar म्हणजे कृष्णाची गाय आपण ओळखली जाते. कृष्णाची गाय म्हणून तुम्ही कृष्णाचा कुठलाही प फोटो पहा, त्या पाठीमागं ही पांढऱ्या कलरची गाय असते, त्यामुळं तिला कृष्णाची गाय म्हणून ओळखली जाते. आणि त्यातून <clears throat> आमचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील ज्यावेळेस व्हिजिटला आलते त्यावेळे त्यावेळेस गोकुळाष्टमी होती, त्यामुळं आम्ही त्याचं नाव गोविंदा ठेवलेलं आहे. तर ज्या ज्या वेळेस एखादं वासरू जन्मत असतं किंवा गाई खरेदी करत असतो, तो जो पिरियड असतो त्याला अनुषंगून आम्ही हे नाव ठेवत असतो. हिचं वैशिष्ट्य काय आहे, ही गाई वेताना तिचं वासरू इथल्या मिल्क मिल्करनी ओढलं तर ते अजून ती गाई त्या मिल्करला मारते, वासराला ओढलेलं म्हणून. तिला अक्षरशः असं केलं ना, असं काही कर, असं करा, काय काही करा, तिला असंच आवडतं ते जास्त.
तर अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी आपल्या डेली रुटीन ॲक्टिव्हिटीज पाहिलेल्या आहेत. तर या देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्रामध्ये आपल्याला ह्या वेगवेगळे जे उपक्रम चालतात शास्त्रीयदृष्ट्या, त्याची तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल किंवा त्या संदर्भात ब्रीडची माहिती पाहिजे असेल, चारा उत्पादन असेल किंवा गायींचं दररोजचं दैनंदिनी कार्यक्रम हे चोवीस तासामध्ये कसं चालतं याची आम्ही सविस्तर माहिती या ब्लॉगवरती टाकतच राहू. आपल्याला याविषयी काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला खाली कॉमेंट्समध्ये काय आपले प्रश्न असतील ते कळवावे. धन्यवाद.